मराठीतलं एक गाणं माहिती आहे तुम्हाला, लबाड लांडगं ढोंग करतंय, लगीन करायचं स्वांग करतंय. हा, त्या गाण्याला अगदी परफेक्ट बसतील अशी माणसातली कोणती जात असेल तर ती राजकारण्यांची आहे. राजकारणी अशीच लबाड लांडगी असतात, धूर्तपणानं अनेक गोष्टी करत असतात, ड्रामा करत असतात, नाटकं करत असतात. अशा निसटत्या क्षणी त्यांच्या तोंडून जी वक्तव्य बाहेर पडतात त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. धूर्तपणे सगळ्या कृती होत असतात, धूर्तपणे. एक छोटासा बेसावध क्षणी शूट झालेला व्हिडिओ माझ्या हातामध्ये आलाय आणि त्या व्हिडिओत उद्धव ठाकरे यांना तुम्ही तिकडं बसा आणि उद्धव ठाकरे ही मी जरा तिकडे जातो, फ्रेश होतो असं सांगतायत. तो छोटासा व्हिडिओ आहे. शरद पवार त्यांना काय म्हणतायत आणि त्याला उद्धव ठाकरे काय उत्तर देतायत हे जरा आवाजाचं करेक्शन करून मी तुम्हाला ऐकवतोय आणि पुन्हा पुन्हा ती वाक्य ऐकवतोय, नीट ऐका.
आहे मी बाजूला जरा थोडं फ्रेश आहे मी बाजूला जरा थोडं फ्रेश.
ऐकली? काय जाणवतंय? एका लॉज मधल्या खोलीत कुठल्या तरी प्रचार सभेच्या वेळी जिथे शरद पवार थांबले आहेत, लॉज मधली खोली यासाठी की तो व्हिडिओ तुम्हाला मी मागून पुन्हा पुन्हा दाखवतोय, आवाज बंद करून बघा. शरद पवार एका खुर्चीवर बसलेत, शरद पवारच्या मागे एक बेड आहे, साधारणतः तसा बेड एका चांगल्या तारांकित हॉटेलामध्ये असतो. पवार समोर कोणाशी तरी बोलतायत, तिथे उद्धव यांची एंट्री झाली आहे आणि ते म्हणतायत तुम्ही तिकडे बसा, मी येतो. मग हेही ते तिकडे बसा कळल्याबरोबर पुन्हा म्हणतायत की ठीक आहे ठीक आहे, मी फ्रेश होतो, मी तिकडे बसतो, दुसरीकडे बसतो. आणि त्यासोबत उद्धव ठाकरेंची देहबोली बघा, अत्यंत विनम्रपणे झुकून शरद पवारांच्या समोर ते बोलतायत. तुम्ही तिकडे बसा हे सांगण्याची वेळ उद्धव ठाकरेंच्या वरती आलेली आहे, हे लक्षात घ्या. अशा बेसावध क्षणीच माणसांच्या सहज गोष्टी कळून येतात. उद्धव ठाकरेंना कात्रीत पकडणे आणि त्यांच्याकडून करून घेणे या सगळ्या गोष्टी वारंवार घडतायत. म्हणजे उद्धव ठाकरेंना कलानगरमधून मतदान पंजाला करायला लागावं यापेक्षा वेगळी वेळ, वाईट वेळ कोणती असावी? उद्धव ठाकरेंना राहुल गांधींचं कौतुक करायला लागावं, सावरकरांना शिव्या घालणाऱ्या राहुल गांधींचं कौतुक उद्धव ठाकरेंना करावं लागावं यापेक्षा वाईट वेळ कोणती असावी? उद्धव ठाकरेंच्या तोंडून मुस्लिमांचं अनुनयन समर्थन केलं जावं यापेक्षा ठाकरे परिवारावरती वेगळी वाईट वेळ कुठली असावी? हे सगळं उद्धव ठाकरेंच्याकडून करून घेतलं जात आहे आणि ह्याचा करता करविता शरद पवार आहेत हे लक्षात घ्या.
Sharad Pawar अनप्रिडिक्टेबल आहेत, सांगता येत नाही काय ते, हे उगाच नाही म्हणत. आणि पवारांच्या विषयी अनप्रिडिक्टेबल असणं हे आम्ही नाही सांगत आहे, त्यांची कन्या स्वतः सांगतेय. अगदी त्या कन्येच्या तरुण वयात ती स्वतः सांगतेय, मुलाखतीत सांगतेय, ऐकून घ्या.
त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते खूप अनप्रिडिक्टेबल आहेत. त्यांच्या मनात काय आहे हे कधीच कळत नाही. किंवा एखादा त्यांना प्रश्न विचारला किंवा त्यांचा डिसिजन असला तर ते घरी येऊन आपण किती विचारलं तरी कधीच उत्तर देणार नाही. जेव्हा पेपरमध्ये येतं तेव्हा कळतं की त्यांचं कॅल्क्युलेशन असं होतं किंवा त्यांचा अप्रोच तसा होता. पण जनरली तो नेहमीच पॉझिटिव्ह असतो.
असतं म्हणे पॉझिटिव्ह, पण ते पवार अनप्रिडिक्टेबल आहेत, त्यांच्या मनात काय आहे हे कधीच कोणाला कळत नाही. जे त्यांच्या कन्येला कळलं नाही ते उद्धव ठाकरेंना कुठून कळणार? पवार हे असंच घडवत असतात. आणि याच अनप्रिडिक्टेबल पवारांच्या कन्या म्हणजे अगदी उद्धव ठाकरेंशी जवळीक दाखवून, म्हणजे तुम्ही आजकाल सभात बघितलं असेल, पवारही माजी मुख्यमंत्री आहेत, उद्धव ठाकरे ही माजी मुख्यमंत्री आहेत, पवार राज्यसभेचे खासदार आहेत, उद्धव ठाकरे ही विधान परिषद सदस्य आहेत, म्हणजे त्या तुलनेनं पवार सिनियर आहेत. पवार अधिक काळ मुख्यमंत्री राहिले आहेत उद्धव ठाकरेपेक्षा. पवार जवळपास साडेचार पाच वर्ष मुख्यमंत्री, चार वेळेला पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले आहेत, तर उद्धव ठाकरे अडीचच वर्ष राहिलेले आहेत. पवारांचं वय अधिक आहे, उद्धव ठाकरेंचं कमी आहे. प्रोटोकॉलनुसार पवार सिनियर आहेत, पण उद्धव ठाकरेंना पवारांच्या नंतर भाषण करायला लावून त्यांचा प्रोटोकॉल मोठा असल्याचं दाखवलं जात आहे. ड्रामा किती विलक्षण असतो बघा, ड्रामा किती विलक्षण असतो. अहो, यांनी आपल्या घरातल्या माणसांना सोडलं नाही, हे उद्धव ठाकरेंना काय सोडतील? एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सुप्रिया सुळे जे बोलतायत ते ऐका. या रिसेंट मुलाखतही त्यात त्या म्हणतात, मी मला अजित पवारांनी सांगितलं असतं तर जागा सोडली असती. ऐका ते
तर अजित पवारांनी मला सांगितलं असतं की सुप्रिया, माझ्या बायकोसाठी हे मोकळं करून दे, मी भावाच्या पक्षाच्या हितासाठी मी माझ्या कुटुंब, पक्ष, राज्य आणि देशासाठी कुठल्याही पदाचा त्याग करू शकते.
किती विलक्षण वाक्य आहे ते. खरंच सोडली असती? अहो, अजित पवारांना जागा सोडावी लागू नये म्हणून तर हे सगळं रामायण महाभारत घडलं. सुप्रिया सुळेंना कार्याध्यक्ष केलं गेलं पक्षाचा, प्रफुल्ल पटेलांना सोबत दिलं गेलं, सुप्रियांना एकटीला दिलं वाटू नये म्हणून. किती ड्रामा असतो बघा. आणि मग या अशा गोष्टी म्हणजे हॉट मेलोडी ड्रामा या सगळ्या गोष्टी घडवायच्या असतात आणि विसरायच्याही असतात. हे स्वतः सुप्रिया सुळेच सांगतायत, त्यांच्या तोंडून ऐका.
बोलते ड्रामा नाटक नाटक असतो, तीन तास जायचं, एन्जॉय करायचं आणि घरी जायचं. ते वास्तवता थोडी असते, तो ड्रामा असतो.
ऐकलं? ज्यांनी आपल्या परिवारातल्या माणसांना सोडलं नाही ते अन्य कोणाला सोडतील अशी शक्यता वाटतेय का? पवार खरंच अनप्रिडिक्टेबल आहेत.
म्हणजे व्यासपीठावर छत्री असताना पावसात भिजले ते पवार अनप्रिडिक्टेबल, आणि भिजल्याचं भिजलेला सह्याद्री म्हणून उठवलं. साधे पवार मेट्रोत जागा असताना बसले नाहीत, उभे राहिले, ते अनप्रिडिक्टेबल पवार. सांगता येत नाही कुठल्या मुद्द्याला कशाला काय करायचं. हे स्वतःकडे जास्त जागा असून मुख्यमंत्री होऊ दिला नाही, हे अनप्रिडिक्टेबल पवार, सांगता येत नाही. हेच अनप्रिडिक्टेबल पवार कोणाची कशी इज्जत घेतील सांगता येत नाही. त्यांनी उद्धव ठाकरेंची घेऊन टाकली. ज्यांनी आपल्या पुतण्याला खाली खेचला, शक्य असताना पार्थचा विजय होऊ दिला नाही, नातवाला खाली खेचला. आपल्या लेकीच्या मार्गात जे जे येतील त्यांना त्यांना संपवण्याचं काम पॉलिटिकली पवारांनी केलं, हे राजकीय दृष्ट्या केलेलं आहे. त्यामुळे पवार अनप्रिडिक्टेबल आहेत हे कोणीही सांगण्याची गरज नाही, हे सगळ्यांना कळलंय. कळलं नाही ते फक्त उद्धव ठाकरेंना, कारण उद्धव ठाकरेंची वारंवार इज्जत काढून सुद्धा उद्धव ठाकरेंना वाटतं की पवार आपले आहेत. म्हणजे हे उठायला सांगितलं ती गोष्ट वेगळी, त्याच्या आधी पुस्तकात लिहिलं ती गोष्ट वेगळी, सांगलीची जागा मला न सांगता दिले म्हणले ती गोष्ट वेगळी. म्हणजे हे पवारांनी वारंवार उद्धव ठाकरेंची इज्जत घेण्याचं जे धोरण स्वीकारलेलं आहे ते सगळंच धक्कादायक आहे. सगळ्यांना कळतंय, ठाकरेंना कळत नाही, एवढंच दुःख आहे. नमस्कार.